नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, तुम्ही ऐकत आहात Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. मी आहे आर जे नेहा तुमच्यासोबत आणि आजच्या व्यक्तिविशेषच्या कार्यक्रमामध्ये उमाजी नाईक यांच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. उमाजी नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव साली झाला होता. हे भारताला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी ब्रिटिश विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एक आद्य क्रांतिकारक होते. उमाजी नाईक यांचा जन्म रामोशी बेरड समाजात लक्ष्मीबाई व दादोजी खोवणे यांच्या पोटी रो यांच्या पोटी पुणे जिल्ह्यातील भिवडी येथे झाला. उमाजींचे कुटुंब पुरंदर किल्ल्याची पुरंदर किल्ल्याच्या संरक्षणाची जबाबदारी पार पाडत होते. त्यामुळेच त्यांना नाईक ही पदवी मिळाली होती. उमाजी जन्मापासूनच हुशार, चंचल, शरीराने धडधाकट आणि करारी होता. त्याने पारंपरिक रामोशी हेर कला लवकरच आत्मसात केली. जसा उमाजी मोठा होत गेला तसा त्याने वडील दादोजी नाईक यांच्याकडून दांडपट्टा, तलवार, भाला, कुऱ्हाडी, तिरकमठा, गोफण वगैरे चालवण्याची कला अवगत केली. या काळात इंग्रजांनी हिंदुस्थानात आपली सत्ता स्थापन करण्यास सुरुवात केली होती. हळूहळू मराठी मुलूख जिंकत त्यांनी पुणे ताब्यात घेतला. इसवी सन अठराशे तीन मध्ये पुण्यात दुसरा बाजीराव पेशव्यास स्थानापन्न केले आणि त्याने इंग्रजांचा पाल्य म्हणून काम सुरू केले. सर्वप्रथम त्याने इतर सर्व किल्ल्यांप्रमाणे पुरंदर किल्ल्याच्या संरक्षणाचे काम रामोशी समाजाकडून काढून घेऊन आपल्या मर्जीतील लोकांकडे दिले. त्यामुळे रामोशी समाजावर उपासमारीची वेळ आली. जनतेवर इंग्रजी अत्याचार वाढू लागले. अशा परिस्थितीत करारी उमाजी बेभान झाला. छत्रपती शिवरायांना श्रद्धास्मृतीचे स्थान देत त्याने त्यांचा आदर्श घेऊन स्वतःच्या अधिपत्याखाली स्वराज्याचा पुकार स्वराज्याचा पुकार करत माझ्या देशावर परकीयांना राज्य करू देणार नाही असं पण करत विठोजी नाईक, कृष्णा नाईक, खुशबा रामोशी, बाबू सोलस्कर यांना बरोबर घेऊन कुलदैवत जेजुरीच्या श्री खंडोबा रायाला भंडारा उधळत शपथ घेतली व इंग्रजांविरुद्ध पहिल्या बंडाची गर्जना केली. उमाजी नाईक यांनी इंग्रज, सावकार, मोठे वतनदार अशा लोकांना लुटून गोरगरिबांना आर्थिक मदत करण्यास सुरुवात केली. कोणत्याही स्त्रीवर अत्याचार, अन्याय झाल्यास भावासारखा धावून जाऊ लागला. इंग्रजांना त्रास दिल्यामुळे उमाजीला सरकारने इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णव साली एक वर्षाची एक वर्ष तुरुंगवासाची शिक्षा झाली. परंतु तो काळ सत्कारणी लावत तो त्या काळात लिहिणे वाचणे शिकला आणि सुटल्यानंतर इंग्रजांविरुद्ध त्याचा कारवाया आणखीन वाढला. उमाजी देशासाठी लढत असल्याने जनताही त्याला साथ देऊ लागली आणि इंग्रज मेटाकुटीला आले. उमाजीला पकडण्यासाठी इंग्रज अधिकारी मॉकेनटॉस याने सासवड पुरंदरच्या मामलेदारास फरमान सोडले. मामलेदार इंग्रजी सैन्य घेऊन पुरंदरच्या पश्चिमेकडे एका खेड्यात गेला व तिथे त्यांच्यात व उमाजींच्या सैन्यात युद्ध झाले आणि इंग्रजांना पराभव स्वीकारावा लागला. उमाजीने पाच इंग्रज सैनिकांची मुंडकी कापून मामलेदाराकडे पाठवली. त्यामुळे इंग्रज चांगलेच धास्तावले. उमाजींचे सैन्य डोंगरात टोळ्या करून राहत असे. एका टोलीत जवळजवळ पाच हजार सैनिक होते. अठराशे चोवीस साली उमाजीने भाबुड्री येथील इंग्रज खजिना लुटून तो देवळाच्या देखभालासाठी जनतेला वाटला होता. तीस नोव्हेंबर अठराशे सत्तावीसला इंग्रजांना त्याने ठणकावून सांगितले की आज हे बंड असले तरी असे हजारो बंड सातपुड्यापासून सह्याद्रीपर्यंत उठतील व तुम्हास जेरीस आणतील. फक्त इशारा देऊन न थांबता त्याने इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. एकवीस डिसेंबर अठराशे तीसला उमाजींनी आपला पाठलाग करणाऱ्या इंग्रज अधिकारी बॉईड आणि त्यांच्या सैन्याला मांढरदेवी गडावरून बंदुका गोफणी चालवून घायाळ करून परत पाठवले आणि काहीचे प्राण घेतले होते. उमाजीने सोळा फेब्रुवारी अठराशे एकतीस रोजी इंग्रजी सत्तेविरुद्ध एक जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यात नमूद केले होते की लोकांनी इंग्रजी नोकऱ्या सोडवाव्यात, देशवासियांना एकाच वेळी एकत्र येऊन जागोजागी गोंधळ घालवावा आणि इंग्रज सरकारविरुद्ध अराजकता माजवावी, इंग्रजाचे खजिने लुटावेत, इंग्रजांना शेतसारा पटी देऊ नये. इंग्रजांची राजवट आता लवकरच संपुष्टात येणार आहे.
त्यांना कोणीही मदत करू नये, तसे केल्यास नवीन सरकार त्यांना शासन करेल, असे सांगून उमाजीने एक प्रकारचे स्वराज्याचा पुकारच केला होता. तेव्हापासून उमाजी जनतेचा राजा बनला. या सर्व प्रकारामुळे इंग्रज गडबडले आणि त्यांनी उमाजीला पकडण्यासाठी युक्तीचा वापर केला. सावरकर, वतनदार यांना मोठमोठी आमिषे दाखवण्यात आली. उमाजींच्या सैन्यातील काहींना फितूर करण्यात आले. त्यातच एक स्त्रीचे अपहरण केले म्हणून उमाजीने हात कलम केलेला काळोजी नाईक इंग्रजांना जाऊन मिळाला. इंग्रजांनी उमाजीची माहिती देणाऱ्यास दहा हजार रुपये आणि चारशे बिघे जमीन बक्षीस म्हणून देण्याची घोषणा केली. तसेच नाना चव्हाणही फितूर झाला. या दोघांनी उमाजींची सर्व गुप्त माहिती इंग्रजांना जाऊन दिली. पंधरा डिसेंबर अठराशे एकतीस रोजी भोर तालुक्यातील उतरोली या उतरोली या गावी रात्री बेसावध असताना उमाजीला इंग्रजांनी पकडले. पुण्यात मामलेदार कचेरीतील एका काळ्या खोलीत त्याला ठेवण्यात आले. अशा या खोलीत उमाजी असताना त्याला पकडणारा इंग्रज अधिकारी मॉकिनटॉस दररोज महिनाभर त्याची माहिती घेत होता. त्यानेच उमाजींची सर्व हकीकत लिहून ठेवली आहे. उमाजींवर देशद्रोहीचा खटला चालवण्यात आला आणि ह्या नरवीर उमाजीस न्यायाधीश जेम्स टेलर यांनी दोषी ठरवून फाशीची शिक्षा सुनावली. देशासाठी फाशीवर जाणारा पहिला नरवीर उमाजी नाईक तीन फेब्रुवारी अठराशे चौतीसला पुण्याच्या खडकमाळ आळी येथील मामलेदार कचेरीत वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षी हसत हसत फासावर चढला. इतरांना दहशत भासावी म्हणून उमाजींचे प्रेत कचेरीच्या बाहेर पिंपळाच्या झाडाला तीन दिवस लटकवून ठेवले होते. उमाजींबरोबर इंग्रजांनी त्याचे साथीदार खुशबा नाईक आणि बापू सोळकर यांनाही फाशी दिली. अशा या धाडसी उमाजीनंतर तब्बल तेरा वर्षांनी अठराशे पंचेचाळीसला क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म झाला. त्यांनी त्यानंतर तीनशे रामोशांबरोबर घेऊन बंड सुरू केले. त्यावेळी दौलती रामोशी हा त्या बंडचा सेनापती होता. त्यांचा लढा वर्षानुवर्ष प्रेरणा देत राहिला. तर हा होता आजचा व्यक्तिविशेष. असंच व्यक्तिविशेष आणि इतर व्यक्तींची माहिती घेऊन आम्ही पुन्हा तुमच्यासोबत परत येणार आहोत. तोपर्यंत ऐकत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. And do not forget to subscribe our YouTube channel, that is Spectrum Academy, and do not forget to press the bell icon.